इंदापूर शहरातील बाब्रस मळा येथील एकाड आणि म्हेत्रे बिल्डिंगकडे जाणारा रस्ता पावसामुळे अत्यंत खराब झाला होता. पावसाच्या पाण्यामुळे स्थानिक रहिवाशांना, विद्यार्थ्यांना आणि व्यापाऱ्यांना मोठा त्रास होत होता. सदरील परिसरात चारशेहून अधिक लोक वास्तव्यास असून वाहतुकीसाठी एकमेव पर्यायी मार्ग असलेल्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय असून पावसानंतर मातीच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून पाणी साठून राहत असल्याने संपूर्ण रस्ता चिखलमय झाला होता. त्यामुळे स्थानिक रहिवाशांना घराबाहेर पडणेही मुश्किल झाले होते. महिला वर्गाला गाडीवरून जाताना मोठा धोका निर्माण झाला होता. परिसरातील नागरिकांना घरातून बाहेर पडण्यासाठी दुसरा पर्यायी कोणताच मार्ग नव्हता. यासंबंधी स्थानिक रहिवाशांनी शिवसेना ठाकरे गटाचे इंदापूर शहर प्रमुख मेजर महादेव सोमवंशी यांच्याकडे रोज होत असलेल्या त्रासाबद्दल सांगितले असता तातडीने मेजर महादेव सोमवंशी यांनी शिवसेना जिल्हा समन्वयक भीमराव भोसले, तालुका संघटक सुदर्शन रणवरे, विभाग प्रमुख अंकुश गलांडे, Maharashtra Police News twenty फोरचे पत्रकार शिवाजी पवार, पत्रकार अतुल सोनकांबळे यांच्यासह रस्त्याची पाहणी करून नगर परिषद इंदापूर यांच्याकडे रस्ता दुरुस्तीची मीडियाच्या माध्यमातून आणि नगर परिषद अधिकारी यांच्याकडे फोनद्वारे मागणी केली होती. शिवसेना पक्षाच्या वतीने केलेली मागणी आणि नगर परिषदचे माजी उपनगराध्यक्ष भरतशेठ शहा यांच्याकडे पाठपुरावा केला असता त्यांनी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना मुरुम टाकायला सांगून तेथील लोकांची गैरसोय दूर करण्यास सांगितल्यामुळे गुरुवार दिनांक बारा जून रोजी नगर परिषद इंदापूर यांच्यामार्फत रस्त्यावर तातडीने मुरुम टाकून रस्ता प्रवास योग्य करून वाहतुकीस खुला करून देण्यात आला. Maharashtra Police News twenty फोरच्या बातमीचा इम्पॅक्ट बातमी लागताच रस्ता केला दुरुस्त, बातमीची दखल घेऊन केला रस्ता दुरुस्त, त्यामुळे स्थानिक रहिवाशांनी समाधान व्यक्त केले. स्थानिक रहिवाशांनी रस्त्याची अडचण सांगितली होती. यावेळी आम्ही आमचे तालुका प्रमुख नितीन शिंदे यांच्याशी चर्चा करून पक्षाच्या वतीने बाब्रस मळ्यामध्ये जाऊन रस्त्याची पाहणी केली. रस्त्यावर सगळीकडे चिखल साठला होता आणि रस्त्यावरून जाताना लोकांचे हाल पाहून नगर परिषदकडे मुरुम टाकण्याची मागणी केली होती. नागरिकांचा जाण्या येण्याचा प्रश्न मार्गी लागल्याबद्दल समाधान व्यक्त केला जात आहे. नगर परिषदेने रस्ता डांबरीकरण करणे गरजेचे आहे, म्हणजे भविष्यात होणाऱ्या त्रासापासून लोकांची मुक्तता होऊ शकेल. मे महादेव सोमवंशी, शिवसेना शहर प्रमुख, इंदापूर ठाकरे गट, बाबरस मळ्यातील स्थानिक रहिवाशांनी मानले. Maharashtra Police News twenty four या चॅनलचे आमची बातमी दिल्यामुळे आम्हाला रस्ता करून मिळाल्याबद्दल चॅनलचे संपादक आणि सर्व टीमचे मनपूर्वक आभार. दरवर्षी पावसाळ्यात आम्हाला रस्त्याच्या अडचणीमुळे घराबाहेर पडणे मुश्किल झाले होते. महिला, ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थी यांना सर्वाधिक त्रास होत होता. आमच्यासाठी शिवसेना शहरप्रमुख मेजर महादेव सोमवंशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आवाज उठवला, त्याबद्दल सर्व शिवसैनिकांचे तसेच मुरुम टाकण्यासाठी सहकार्य करणारे माजी नगराध्यक्ष भरत शेठ शहा यांचे, इंदापूर नगर परिषदेचे आणि आमचा प्रश्न उचलून धरल्याबद्दल महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर पत्रकार शिवाजी पवार यांचे आम्ही रहिवाशांच्या वतीने आभार व्यक्त करतो. महेश झगडे सर आणि बाब्रसमळ्यातील सर्व स्थानिक रहिवासी उपस्थित होते. प्रतिनिधी शिवाजी पवार, इंदापूर तालुका.